तर मंडळी, आज मी पुन्हा तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर ही आहे बिस्किटांची रेसिपी. तर बघा, आता हे जे बिस्किट तुम्ही बघताय तर हे मी गव्हाच्या पिठापासून बनवलेले आहे. आणि बघा, आता यांचा कलर जो आहे तर हा कलर असा एकदम असा ब्राऊन झालेला नाही आहे, पण हे आतून एकदम खुसखुशीत असे बिस्किट आपले तयार झालेले आहे आणि एकदम सॉफ्ट पण खायला हे लागतात बिस्किट. आणि बघा, यात जी मी तीळ वापरली आहे तर त्या तिळामुळे या बिस्किटांना खूप छान अशी चव आलेली आहे. आणि बघा, आता खालून सुद्धा हे असे गोल्डन ब्राऊन आपले बिस्किट इथे बेक झालेले आहे आणि खूप छान असे गॅसवरती हे बेक झालेले आहे. मी ओव्हनमध्ये वगैरे काही बेक केलेले नाही आहे. आणि बघा, एकदम सॉफ्ट आणि मऊ आपले हे बिस्किट इथे झालेले आहे आणि खायला तर ते अतिशय कुरकुरीत असे लागत होते. तर मग चला बघूया आपण आता हे बिस्किट मी कसे बनवले आहे ते. तर आता इथे मी एक बाउल घेतलेला आहे आणि त्या बाउलमध्ये मी अर्धा कप हे गुळाचे पावडर टाकणार आहे. तर हे जे मेजरमेंट कप आहे तर ह्या कपनेच तुम्ही हे मेजरमेंट घ्या आणि अतिशय छान आपले हे बिस्किट तयार होणार आहे. तर अर्धा कप हे गूळ पावडर घेतलेली आहे आणि तुमच्याकडे जर गोड आवडत असेल तर तुम्ही अजून 1 टेबलस्पून गूळ पावडर इथे वापरू शकता. आणि अर्धा कपच मी इथे पाणी टाकलेलं आहे. आणि आता हे टाकलेलं आहे मी 1/4 कप डेसिकेटेड कोकोनट. तुमच्याकडे जर कोकोनट नसेल तर तुम्ही घरात आपलं जे कोकोनट असतं तर ते किसून घ्या आणि त्याचा वापर करा. आणि आता यात घेतलेलं आहे मी 1/4 टीस्पून वेलची पूड आणि 2 टेबलस्पून मी हे पांढरी तीळ घेतलेली आहे. तर बघा मंडळी, ह्या तिळामुळे आपले हे बिस्किट अतिशय छान असे तयार होणार आहे आणि टेस्टी पण लागणार आहे. आणि आता इथे घ्यायचं आहे आपल्याला अर्धा कप बारीक रवा. तर जाड रव्याचा इथे वापर करायचा नाही आहे, बारीकच रवा इथे वापरायचा आहे आपल्याला. आणि आता इथे घेतलेला आहे मी 1/3 कप गाईचं तूप. तर बघा, आता हे गाईचं तूप आपण इथे घ्यायचं आहे आणि तुम्हाला जर तेलाचा वापर करायचा असेल तर तुम्ही शेंगदाणा तेलाचा वापर इथे करू शकता. तर आता हे सर्व आपल्याला असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर बघा मंडळी, आपण घरामध्ये जे साहित्य आहे तर त्या साहित्यामध्येच आपल्याला हे बिस्किट इथे तयार करायचे आहे. आणि आता आपला हा रवा जो आहे तर तो रवा आपला फुलणार आहे. आपण यात पाणी पण टाकलेलं आहे आणि तूप पण टाकलेलं आहे. तर हे चांगलं आपल्याला असं एकजीव करून घ्यायचं आहे. आणि हे एकजीव झाल्यानंतर आपल्याला हे थोड्या वेळासाठी एक 15 ते 20 मिनिटासाठी आपल्याला हे जे मिश्रण आहे तर हे मिश्रण आपल्याला झाकून ठेवायचं आहे. म्हणजे आपण जो रवा यात वापरलेला आहे तर तो रवा छान फुलून वरती येईल. तर आता हे इथे आपले 20 मिनिट झालेले आहे आणि बघूया आपण आपलं ते मिश्रण कसं झालं ते. बघा, आता आपला रवा हा छान फुललेला आहे आणि आधी जरा पातळ वाटत होतं तर आता हा घट्ट वाटतो आहे. तर आता हे जे मिश्रण आहे तर या मिश्रणामध्ये आपल्याला टाकायचं आहे आता 1 कप गव्हाचं पीठ. तर बघा आता इथे मी 1.5 कप गव्हाच्या पिठाचा वापर केलेला आहे, पण आपण सुरुवातीला 1 कप गव्हाचं पीठ घेऊया आणि ते आपल्याला थोडं थोडं असं मिक्स करत राहायचं आहे. आपण जर एकाच वेळेस ते टाकलं तर त्या गाठी व्हायला सुरुवात होतात, म्हणून आपल्याला हळूहळू थोडं थोडं हे पीठ टाकून इथे हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि बघा आता हे गव्हाच्या पिठाचे बिस्किट आपण बनवतो आहे, त्यामुळे हे अतिशय हेल्दी आहे. यात मी साखर वापरलेलं नाही, तेल वापरलेलं नाही. आपण तूप, गव्हाचं पीठ आणि गूळ यापासून हे बिस्किट इथे बनवणार आहोत. आणि जर तुमच्याकडे डायबिटीज वगैरे पेशंट जर असेल तर मी गुळाचं प्रमाण जेवढं घेतलेलं आहे तर तेवढंच राहू द्या. आणि जर जास्त तुम्हाला गोड वाटत असेल आणि डायबिटीज पेशंट नसेल तुमच्याकडे तर तुम्ही गुळाचं प्रमाण इथे जास्त वाढवू शकता. तर बघा आता हे मिश्रण जे घेतलेलं आहे मी तर ते जरा अजून आपल्याला थोडं पातळ वाटत आहे, तर ह्या अशा या स्टेपला बिस्किट तयार होणार नाही. तर हे सुद्धा मी असे 5 ते 10 मिनटं हे मिश्रण असं राहू दिलं होतं आणि नंतर मग यात मी अजून अर्धा कप जे आपलं गव्हाचं पीठ आहे तर ते पीठ मी यात मिक्स केलेलं होतं. तर आता मी हे सर्व हाताने मिक्स करणार आहे. तर बघा हे पातळ आहे आपलं अजून मिश्रण, तर आता हे अर्धा कप अजून मी हे गव्हाचं पीठ यात मिक्स करणार आहे. तर हे पूर्ण 1.5 कप गव्हाचं पीठ इथे आपल्याला लागणार आहे. तर तुम्हाला जर जास्त क्वांटिटीमध्ये हे करायचे असतील बिस्किट तर मी हे जे प्रमाण घेतलं आहे तर याच्या डबल तुम्ही हे प्रमाण घ्या, म्हणजे तुमचे हे बिस्किट जास्त तयार होतील. तर बघा आता असं आपल्याला हळूहळू याचा हा घट्ट गोळा भिजवायचा आहे, एकदम घट्ट पण नको आणि एकदम सैल पण नको. तर असा मीडियम साईजचा गोळा आपल्याला इथे असा बनवायचा आहे. आणि मंडळी तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर या व्हिडिओ तुम्ही नक्की शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि असे हे जे बिस्किट आपण जर घरी बनवले हेल्दी बिस्किट तर आपल्याला बाहेरून बेकरीतून बिस्किट आणायची काहीच गरज पडणार नाही असं मला वाटतं. पण बघा तुम्ही घरी एकदा नक्की ट्राय करा आणि तुमचे बिस्किट कसे झाले तर हे मला मात्र कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर बघा आता अशा प्रकारे आपण हा जो गोळा आहे इथे तर हा गोळा इथे घट्ट असा मळून घेतलेला आहे. तर आता आपल्याला हे बिस्किट इथे कढईमध्ये तयार करायचे आहे. तर आता या कढईमध्ये टाकलेलं आहे मी मीठ, हे नेहमी मी मीठ वापरते, तर त्याचा कलर बदललेला आहे. तर त्यावरती स्टँड ठेवलेले आहे आणि एक 15 ते 20 मिनिटासाठी आपल्याला हे जे कढई आहे तर ही प्रीहीट करून घ्यायची आहे. तर बघा आपण नेहमी 10 मिनिटासाठीच कढई प्रीहीट करतो, पण आपल्याला आज गव्हाच्या पिठापासून बिस्किट बनवायचे आहे. म्हणून आपली जी कढई आहे ती जर आपण चांगली प्रीहीट करून घेतली तर आपले हे बिस्किट जे आहे तर हे खुसखुशीत तयार होतात आणि असे हे ओव्हनमध्ये केल्यासारखे हे बिस्किट आपल्याला जाणवतात. म्हणून आपण ते जे प्रमाण आहे कढई प्रीहीट करायचं तर ते जास्त वाढवायचं आहे. आणि आता इथे घेतलेला आहे मी 8 इंचाचा केक टीन. तर आता या केक टीनला मी खाली बटर पेपर लावलेला आहे, थोडं मी खाली तेल टाकलेलं होतं आणि वरती बटर पेपर लावलेला आहे. तर आता छोटा गोळा घ्यायचा आहे आपल्याला आणि तो गोळा घेऊन आपल्याला परत तो असा हातावरती प्रेस करायचा आहे.
आणि त्यात टाकायचं आपल्याला वरून थोडं तीळ. तर बघा आता हे वरून सुद्धा मी तीळ टाकते, आतून सुद्धा आपण तीळ टाकलेली आहे, त्यामुळे हे बिस्किटांची टेस्ट अतिशय सुंदर लागते. तर अशा प्रकारे आपल्याला इथे हे तीळ स्प्रेड करून घ्यायचे आहे आणि थोडासा चपटा आपल्याला इथे हा बिस्किटाचा आकार द्यायचा आहे. जर तुम्ही हा जास्त फुगीर घेतला, गोल जर ठेवला तर आपले हे बिस्किट आतून कच्चे राहतील, ते लवकर बेक होणार नाही. म्हणून आपल्याला ते असे पसरट असे चपटे आपल्याला इथे बिस्किट तयार करायचे आहे. तर अशा प्रकारे मी हे सगळे बिस्किट इथे तयार करून घेणार आहे. तर मंडळी आता हे आपले बिस्किट इथे बनवून तयार झालेले आहे. तर त्याचे मी 2 गोळे बनवले होते, एका गोळ्यापासून एवढे बिस्किट तयार झाले, एक गोळा शिल्लक आहे. तर बघा आता इथे आपली कढईसुद्धा छान अशी प्रीहीट झालेली आहे आणि आता या कढईमध्ये आपल्याला हे बिस्किट 45 ते 50 मिनिटासाठी आपल्याला बेक करायचे आहे. तर हे कणीचे बिस्किट असल्यामुळे आपल्याला हे बेकिंगला जास्त वेळ लागणार आहे. आणि आपण आता नंतर 45 ते 50 मिनिटांनंतर बघूया आपले बिस्किट कसे तयार झाले ते. तर बघा मंडळी आता आपण तो टाईम सेट केलेला होता तर तो आपला पूर्ण झालेला आहे. आता बघूया आपण आपले बिस्किट कसे झाले ते. तर छान असा वास येतो आहे या बिस्किटांचा आणि थोडे गार होऊ द्यायचे, मी गॅस बंद केलेला आहे आणि खूप गरम असे हे बिस्किट आहे. तर मी चमच्याने तुम्हाला दाखवते की हे खालून आपले बिस्किट कसे बेक झालेले आहे ते. तर बघा आता खालून सुद्धा छान असा ब्राऊन कलर आपल्या बिस्किटांचा आलेला आहे. ते खूप गरम आहे तर ते हातात धरले जात नाहीये माझ्या. तर ते गार झाल्यानंतर आपण हे खाली काढून घेणार आहोत. तर बघा आता हे कढईतनं मी बाहेर काढलेले आहे आणि हे एकदम गार झाल्यानंतर तुम्हाला दाखवेल आपले बिस्किट कसे झाले ते. तर बघा मंडळी आता ते दुसऱ्या गोळ्याचे सुद्धा बिस्किट मी बेक केलेले होते आणि पहा आता हे दुसऱ्या गोळ्याचे सुद्धा बिस्किट पहा किती आतून असे छान असे ब्राऊन कलर आलेले आहे त्यांना. आणि आता मध्ये बघा कसे छान दिसत आहे ते बिस्किट. तर बघा एकदम कडक वगैरे नाही, सॉफ्ट आणि असे कुरकुरीत आपले हे बिस्किट इथे तयार झालेले आहे.